नवापूर पोलीस ठाण्यासमोर मृतदेह घेऊन नागरिकांचे ठिय्या आंदोलन. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथे राहणारे धीरजलाल पटेल हे मागील 21 एप्रिलपासून लापता होते. नवापूर शहरातील शिवम कन्स्ट्रक्शन येथे काम करत असताना 15 लाख रुपये चोरीचे आरोप करत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आता धीरजलाल पटेल यांचा मृतदेह सेलवासा येथे एका नदीपात्रातून आढळून आला असून नवापूर पोलीस ठाण्यासमोर नागरिकांनी पोलीस प्रशासनाच्या विरोधात ठिय्या मांडून पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र महाजन यांच्यावर गंभीर आरोप केले. मयत धीरजलाल पटेल यांचा मुलगा ध्रुव पटेल हा वडिलांची मिसिंग कंप्लेंट देण्यासाठी नवापूर पोलीस ठाण्यात आला असताना पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र महाजन यांनी त्याला बेदम मारहाण करून त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केला असल्याचे आरोप करत पोलीस उपनिरीक्षक महाजन यांच्यावर तात्काळ कारवाई करून सेवेतून बडतर्फ करावे या मागणीसाठी मयत धीरजलाल पटेल यांचे शव घेऊन परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर नवापूर पोलीस ठाण्यासमोर जमले होते. मात्र पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर मयत धीरज पटेल यांचे अंतिम संस्कार करण्यासाठी परिवार व ग्रामस्थ तयार झाले आहे.
धीरूभाई फकीर हे मिसिंग होते. मग त्यांची मिसिंग कंप्लेंट दाखल करायला इथं आलं होतं, तर ध्रुव धीरज पटेल याला त्यांनी मारहाण केलं आणि धमकी दिली होती की हे हे फोटो तुझ्या मोबाईलमध्ये आहे, ते मी दाखवून देणार आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे आणि मारहाण केली आहे आणि ज्याने मारलं आहे ना, तो जितेंद्र महाजन आहे आणि इकडून पण करणार असं त्यांनी सांगितलं आहे आणि मोबाईलमध्ये फोटो पण घेतले त्यांनी, फोटो काढून घेतले आणि जितेंद्र महाजन सर यांनी केलं आहे ते, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
મારા છોકરા પર છે ને આ રમેશ રોશનલાલ અગ્રવાલે આરોપ મૂક્યો છે કે 15 લાખ રૂપિયા લઈને ફરાર થઈ ગયો છે. હા, તો આજે છે તો આ મારા છોકરાનું અમને ડેડ બોડી મળી છે. હા, તો 15 લાખ જો ફરાર લઈને હારી ગયો, ફરાર થઈ ગયો, તે પહેલાં એણે શનિવારે 50 લાખ રૂપિયા રોકડ કેસ નંદરબાર ભરી આવ્યો. હા, અને પછી સોમવારે આવી ઘટના ઘટી. હા, અને જ્યારે 50 લાખ રૂપિયા એ છોકરો છે તો એના જે કંપની કે જે હશે જેને પેમેન્ટ કરવાનું છે એને રોકડા આપી આવ્યો 50 લાખ.
આરોપ કરે?
હે?
કોણ આરોપ કરે?
શેઠ લોકો આપે.
શેઠનું નામ હું?
હા, રમેશચંદ્ર રોશનલાલ અગ્રવાલ.
પછી કેવું ને કેવું ને તમે.
હા, તો એમણે એમ કહ્યું કે ભાઈ, તમારા છોકરો 15 લાખ રૂપિયા લઈને
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.